नमस्कार, मी नीलम माणगावे पावसाची एक कविता सादर करते. कवितेचं नाव आहे मी पाऊस होऊन गेले. मी पाऊस होऊन गेले. पाऊस पांघरुनी अवचित अशी मी आले. पाऊस पांघरुनी अवचित अशी मी आले. पाऊस गाता गाता मी पाऊस होऊन गेले. पाऊस पांघरुनी अवचित अशी मी आले. पाऊस गाता गाता मी पाऊस होऊन गेले. शब्दा वाचून मी रे धारातून बरसत गेले. शब्दा वाचून मी रे धारातून बरसत गेले. जीव असा हा जडला मी तुझीच होऊन गेले. शब्दा वाचून मी रे धारातून बरसत गेले. जीव असा हा जडला मी तुझीच होऊन गेले. किती बरसल्या सरी, किती बरसल्या सरी अन गेल्या मुक्या मुक्याने. किती बरसल्या सरी अन गेल्या मुक्या मुक्याने. ओसरीत निथळताना मी पुरती न्हावून गेले. ओसरीत निथळताना मी पुरती न्हावून गेले. तुला कसे कळेना मी जळते आहे रोज. तुला कसे कळेना मी जळते आहे रोज. ही आग पेलताना मी वणवा होऊन गेले. ही आग पेलताना मी वणवा होऊन गेले. तो आषाढाचा कैफ, तो आषाढाचा कैफ तू आठव ना जरासा. तो आषाढाचा कैफ तू आठव ना जरासा. तू दूर असतानाही मी तुझ्यात वाहून गेले. तू दूर असतानाही मी तुझ्यात वाहून गेले. हा सोसाट्याचा वारा, हा सोसाट्याचा वारा किती सावरू किनारा. हा सोसाट्याचा वारा किती सावरू किनारा. मी तुटून जाता जाता कविता होऊन गेले. मी तुटून जाता जाता कविता होऊन गेले. पाऊस पांघरुनी अवचित अशी मी आले. पाऊस पांघरुनी अवचित अशी मी आले. पाऊस गाता गाता मी पाऊस होऊन गेले. पाऊस गाता गाता मी पाऊस होऊन गेले. धन्यवाद.